हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टाईम बघू शकता, सकाळचे आठ वाजलेले आहेत. आजचा वार सोमवार आहे, तारीख आहे पाच जानेवारी. सगळी माझी सकाळची कामं झालेली आहेत आणि बाहेरचंही पूर्ण काम कंप्लीट झालेलं आहे. झाडांना पाणी देणं, अंगण धुणं आणि रांगोळी काढणं. आणि गेट मी बंद केलेलं होतं कारण खूप थंड हवा येत आहे आणि ऊन तर अजिबात नाही, एक वेगळंच वातावरण झालेलं आहे. चला आता जाऊया किचनमध्ये, पूजा वगैरे करायची आहे. आज थोडासा मला लेट झाला सगळी कामं आवरायला, कारण तुरीची डाळ संपलेली होती, तर ती पोत्यातली डाळ काढली आणि त्याला मी थोडंसं मिक्सरला थळसलं आणि बाहेर नेऊन फटकून इथे डब्यात भरून ठेवलं. आणि चहा वगैरे यांच्यासाठी सगळ्यासाठी बनलेला आहे. आणि इकडे डाळ लावलेली आहे. आज मी वरण बनवते खूप दिवसाच्या नंतर. तुम्ही अगोदर बघत होता दररोज वरण बनायचं, पण आज मी वरण बनवत आहे आठ दिवसाच्या नंतर. आणि इकडे चिंच पण पाण्यात टाकून ठेवलेली आहे. तर चला आता वरण भात अगोदर बनवणार आहे मी. इकडे तांदूळ पण काढून ठेवले आणि नंतर भाकरी भाजी ते नंतर बनणार. काल माझी बहीण आलेली होती, म्हणजे दोन दिवस झाले माझ्या बहिणी येत आहे. परवाच्या दिवशी पण बहीण आलेली होती, मी काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे कारण जास्त वेळ थांबली नाही. आणि काल मावस बहीण आलेली होती, तर केळी घेऊन आलेली आहे. की काल पण व्हिडिओ मी नाही बनवला कारण खूप गोंधळ होता, त्यांना जायची घाईगडबड खूप होती. म्हणजे कशासाठी आलेली होती तर मावस भावाचं लग्न आहे पुण्याला, तर पत्रिका घेऊन आलेली आहे. आणि माझ्या बहिणी आलेलं मी शेअर न करण्याचं कारण हे पण आहे, तुम्ही म्हणत असता ताई बघावं तेव्हा तुझ्या घरी पाहुणे असतात, सतत हिच्या घरी पाहुणे येतात, त्यामुळे म्हणलं तुम्ही पण बोर होत आहात दररोज पाहुणे बघून, म्हणून पण मी शेअर केलेलं नाही आहे. तर आज परत माझ्या घरी पाहुणे येणार आहेत. तुम्ही म्हणसाल ताई काय आहे दररोज पाहुणे येतात, आज पण बहीणच येणार आहे भेटण्यासाठी. तर थोडंसं लवकर मला सगळी कामं आवरायची आहेत. म्हणजे सकाळीच फोन आलेला होता की येणार आहोत ताई, पूजा पण येणार आहे, गीता पण येणार आहे. तर थोडंसं लवकर मी सगळी कामं आवरते, परत स्वयंपाक आणि थोडा वेळ बोलण्यासाठी वेळ मला काढायचा आहे. म्हणजे गीता पुण्याला राहते आणि वरवर तिचं येणं होत नाही, खूप दिवसाच्या नंतर गीता येत आहे. तर अगोदर मी पाणी भरून घेतलं आणि पूजा करून घेते आणि पूजा झाल्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आज स्पेशली paneerchi_bhaji, खीर, चपाती हे सगळं मी बनवणार आहे, पण आताच नाही बनवणार. जसं गीता पूजा येतील ना तर बोलत बोलत आम्ही तिघी बहिणी मिळून स्वयंपाक करणार आहोत. अगोदर माझी जी रोजची कामं आहेत ते करून घेते. म्हणजे नवीन पाहुणे येत आहेत तर थोडंसं टेन्शन येतं की अगोदर आपल्याला सगळं तयार तयारी करून ठेवायची आहे, आल्यानंतर जेवायला वाढायचं आहे आणि बोलत बसायचं आहे, त्यांचा पाहुणचार करायचा आहे, खूप टेन्शन येतं. पण जेव्हा आपल्या बहिणी येतात ना त्यावेळेस कसलं टेन्शन राहत नाही, कारण आपली कामं राहिलेली पण ते करू लागतात ना, त्यामुळे टेन्शन येत नाही. तर अगोदर मी देवपूजा करून घेते. तर देव उचलून मी किचनवरती ठेवले, देवारा स्वच्छ करून घेतला. आता देवांना स्नान घालू. देवांना स्नान घालून झालं, आता कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेते. देवांना हळदी कुंकू चंदन लावून देवपाट्यावर विराजमान केलं आणि विठ्ठल रुक्मिणीला हार घातलं मोत्याचं आणि फक्त चंदन लावते मी महादेवाच्या पिंडीला, विठ्ठल रुक्मिणीला चंदन लावलेलं आहे. आता फुलं वाहून घे आणि आता रांगोळी काढून घेते. आणि स्वयंपाकामध्ये अगोदर मी वरण भात बनवणार आहे आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनणार आहे. जसं गीता पूजा आल्यानंतर मग तिघी बहिणी मिळून आम्ही स्वयंपाक बनवणार आहोत, पण अगोदर मला टिफिन वगैरे देण्यासाठी हे बनवायचं आहे.
तर रांगोळी काढून झाली, दीप प्रज्वलित केला, धूप लावून घेतली, ओवाळून घेऊ, घंटा वाजून देवाचे दर्शन करून घेते आणि तुळशीपूजन उंबरापूजन करून येते. म्हणजे पूजा कंप्लीट झाली ना मग पुढची कामं करायला मी फ्री, म्हणजे आरामात अर्धा तास तरी देवपूजेला मला लागतो. आणि गुरुवारचं तरी तुम्ही बघितलेलं आहे, त्या दिवशी तरी दोन ते तीन तास लागतात. तर पूजा झाली, आता पोटपूजा करून घेऊ, म्हणजे काम करायला एनर्जीची पण गरज आहे, म्हणून म्हणलं अगोदर जेवण करूया. गरमागरम वरण भात बनलेलंच आहे, तर या तुम्ही जेवण करायला. तर जेवण झालेलं आहे. नंतर लगेचच मी कपडे धुवून आलेले आहे. म्हणजे आज कपडे मी हातानं धुले, जास्त कपडे नव्हते, कपडे धुवून उन्हाला टाकून आले. आता थोडीशी साफसफाई करून घेऊया. म्हणजे अगोदर मी सकाळी फरशी पुसायची, पण आता खूप गोंधळ होतो, सकाळी सगळ्यांचा आवर आवरायचं असतं आणि त्या गोंधळात होतच नाही, खूप धावपळ होते माझी. तर मी काय करते, स्वयंपाक झालं सगळ्यांचं, एक वेळचं जेवण खाणं झालं आणि जे माझे रेग्युलर कामं आहेत ती आवरते आणि मग फरशी पुसायला घेते. आणि इकडच्या खिडकीमध्ये बघू शकता किती धूळ जमलेली आहे, म्हणजे पलीकडे बांधकाम वगैरे चालू होतं, त्यामुळे ना खूप सारी धूळ, सिमेंट, कचरा वचरा खूप बसलेला आहे त्या खिडकीच्या त्या ग्रिलमध्ये. तर मी छोटं ब्रश घेतलं आणि त्यानं पूर्ण खिडकी स्वच्छ करून घेतली, किंवा हवेच्या प्रेशरनं पण ते निघतं आणि ते मशीन पण आहे माझ्याकडे, पण मी ते ऑन केली नाही कारण घरभर धुराळा होणार होता. तर जितकं जमल तितकं छोट्या ब्रशने मी ते खिडकी स्वच्छ करून घेतली आणि मोठा झाडू घेतला जे जाळी काढायचा आहे, म्हणजे ही कडाकोपऱ्याला जाळी बनलेली आहे ती मी काढून घेते. म्हणजे आठ दिवसाला एक वेळा मी पूर्ण घरामध्ये <laughs> म्हणजे या झाडून जाळी काढत असते. तसं तरी जाळ्या होत नाही आहेत कारण वरच्यावर मी झाडू फिरवतच असते आणि हे गरजेचं पण आहे कारण आपलं घर साईडला आहे ना, हवा धूळ खूप येते, त्यामुळे खूप धूळ धूळ जाळी वगैरे हे होतच असतं. तर आता जाळी वगैरे काढून झालेली आहे, खिडकी स्वच्छ झाली. आता मी इकडे बकेटात पाणी घेतलेलं आहे, मॉप घेतलेलं नाही, बकेटात पाणी घेतलं. यामध्ये दोन टोपण मी लिक्विड टाकलेले, फरशी क्लीनर आहे हे. आणि आता फरशी पुसून घेऊया अगोदर. आणि सोफे पण मला समोर घेऊन आज स्वच्छ करायचे आहेत, कारण सोफ्याच्या मागच्या साईडला खूप असं धूळ जाळी ही जमलेली आहे, म्हणजे दररोज तिथं हात जात नाही त्यामुळे. तर अगोदर तर मी लिक्विडच्या पाण्यामध्ये एक कॉटनचा कपडा बुडवला आणि हे कपडा भिजवून मी स्वच्छ इकडच्या खिडक्या पुसून घेतलेल्या आहेत, अलमारी पुसलेली आहे, आरसा पुसलेला आहे. म्हणजे अगोदर हे सगळं स्वच्छ झाल्यानंतर फरशी पुसायला जास्त वेळ लागणार नाही. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण दररोज करणं खूप खूप गरजेचं आहे, कारण खूप धूळधूळ दिसते, त्यामुळे दररोजच्या दररोज हात फिरवत राहायचं. जितकी घरात स्वच्छता आहे तितकं चांगलं असतं. असं म्हणतात ना, जिथं हात फिरे तिथं लक्ष्मी फिरे. तर घरामध्ये कचरा धूळ हे सगळं असणं ना ठीक नाही आहे. आणि तुम्ही म्हणत होता ताई होम टूरचा व्हिडिओ बनव, तर हो ताई, मी प्रत्येक वेळी म्हणत असते की होम टूरचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल, पण <laughs> तुम्हाला काही येतच नाही, तुम्हाला वेट करावाच लागत आहे. तर मी लवकरात लवकर हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. इकडे अगोदर मी खिडक्या, दारं, चौकटी हे सगळं स्वच्छ पुसून घेतलं लिक्विडच्या पाण्यानं. म्हणजे लिक्विडच्या पाण्यानं पुसल्यानं काय होतं, लवकर जाळीजुळी होत नाही किंवा पाला वगैरे असं किडे वगैरे काहीच येत नाही. ते एकतर आपलं घर साईडला आहे ना, त्यामुळे ना खूप सारे किडेच येत असतात इथं. जेव्हा मी झाडू मारते ना, कचऱ्यापेक्षा जास्त किडेच निघतात त्यामध्ये, खूप जास्त येत असतात. लाईटचे किडे आहेत, परत हे ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे किडे असतात. तर ती येऊ नये म्हणून मी इकडे लिक्विडच्या पाण्यानंच पूर्ण घर पुसून घेत असते. तर सोफ्याच्या मागलच्या साईडला बघितलं तुम्ही, जाळी झालेली आहे. म्हणजे आपण समोरून तर दररोज पुसत असतो, पण मागलच्या साईडला दररोज हात जात नाही, त्यामुळे तिथं जाळीजुळी होतच असते. तर पंधरा दिवसाला एक वेळा का होईना सोफे समोर घेऊन मी स्वच्छ करत असते. तर इकडे भिंतीला पण जाळी झालेली होती जिथं सोफे ठेवलेले आहेत. तर मी पूर्ण सोफे समोर घेऊन स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आणि इकडचा जे मोठा सोफा आहे ते खूप वजनदार आहे, सरकतच नव्हता. तर कसं बसं थोडंसं मागलच्या साईडला जितकं जमल तितकं मी पुसून घेतलेलं आहे. आणि आता फर्निचर वगैरे सगळं मी पुसून घेत आहे. आणि फर्निचर दररोजच्या दररोज स्वच्छ करत असते, तरी पण खूप धूळ येते. तर बघू शकता इकडं सोफे, फर्निचर, टी टेबल सगळं मी स्वच्छ करून घेतलं. आता फरशी पुसून घेऊया. आणि इथं हे जे टेबल आहे ना, यावरती दुधाच्या बाटल्या वगैरे जे हातात येईल ते मी ठेवत असते, त्यामुळे खूप जास्त पसारा होतो. तर अगोदर दुधाच्या बाटल्या सगळ्या मी पोत्यात भरल्या आणि पूर्ण हे टेबल स्वच्छ पुसून घेतलेलं. आणि खालच्या बाजूलाही छान मी पुसून घेतलं. तर टेबलही पुसून झालेलं आहे तिकडचं, म्हणजे कम्प्युटरसाठी ते टेबल बनवलेलं होतं, पण आता कम्प्युटर काही नाही आहे, ते घेऊन गेलेले आहेत गॅरेजमध्ये, त्यामुळे कम्प्युटर नाही, फक्त सी पी वगैरे हे ठेवलेलं आहे तिथं, साऊंड बॉक्स वगैरे हेच आहे त्या वस्तू. आणि तसं तर आता कम्प्युटर <laughs> यूज करणार आहे कोण, म्हणजे दिनेशच करायचा, आता दिनेश पण गेलेला आहे, त्यामुळे कम्प्युटर काही यूजमध्ये येतच नव्हता. ठेवल्या ठेवल्या त्यावरती धूळच बसायची, तर ते घेऊन गेलेले आहेत. आता टेबल वगैरे मी पुसून घेतलं. आणि अगोदर मी इकडची रूम पुसायला घेतली, पण तिथं ऊस, ढाळे हे सगळं आणून ठेवलेलं होतं, मला काही खाणं झालंच नाही. तर ठेवल्या ठेवल्या सुकून गेले ती ऊसं पण, तर नेऊन बाहेर टाकली मी अगोदर. आणि ढाळे इथं ठेवलेले आहेत वरती, ते पण खाणं झालं नाही. ठेवल्या ठेवल्या वस्तू सगळ्या सुकून गेलेले आहेत. पण ढाळ्याचं कसं आहे, आपण भाजून खाल्लं तरी पण छान लागतं, म्हणून ते काय मी बाहेर घेऊन गेले नाही, ऊस मात्र <laughs> नेऊन टाकलं. आणि आता इकडची फरशी पुसून घेतलेली आहे. तर तिकडची रूम पुसून झाली, बेडरूम पुसून झालं, किचनही पुसून झालं. आता हॉल तितकं राहिलेलं आहे, तर अगोदर मी पाणी चेंज करून घेते, म्हणजे दोन तीन वेळा तरी पाणी मी चेंज करत असते. तर इकडं दुसरंच बकेट घेतलेलं आहे, त्यामध्ये लिक्विड टाकलं आणि अगोदर मी हॉल पुसून घेते. म्हणजे पुसण्याचं काम झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तसं तरी मी आज दुपारचं टिफिन पण दिलं नाही यांना, आज भाकरी पण बनल्या नाही आहेत, म्हणजे साफसफाईचीच कामं सुरू झाली माझी. विचार केला की गीता पूजा सगळेजण आल्यानंतर स्वयंपाक करूया, पण आम्हाला खूप लेट होणार आहे, तर अगोदर मी यांच्यासाठी स्वयंपाक करून देते. भाकरी भाजी हेच बनणार आहे. नंतर बहिणी आल्यानंतर मात्र मी सगळं म्हणजे स्पेशल जेवण थाळी तयार करणार आहे. तर बघू शकता इकडे हॉल पुसून झालेले, फॅन ऑन केले आहेत, म्हणजे जेही पाणी आहे सगळं हडकलं जाईल.
तर फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर अगोदर मी किचनमध्ये आले आणि इथं मुगाची डाळ मी शिजत ठेवलेली आहे. यामध्ये मेथीची भाजी टाकून बनवली तर खूप छान ही सुकी भाजी बनते, पण आता मेथीची भाजी नाही आहे तर मी कसुरी मेथी टाकून ही भाजी बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनते आणि या भाजीमध्ये खास करून हिरवी मिरचीची पेस्टच टाकायची आहे, भाजी खूप छान टेस्टी बनते. तर इकडं बघू शकता मुगाची डाळ अर्धवट शिजवून घेतलेली, पूर्णपणे शिजवायची नाही आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं लसूण टाकलेलं आहे, परतून घेतलं. नंतर कोथिंबीर आणि जी मुगाची डाळ होती शिजवलेली ती टाकलेली आहे. थोडा वेळ फोडणीतच परतून घेतलं. नंतर यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट, हळदी पावडर, धना पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, परतून घेतलं आणि दोन चमचे कसुरी मेथी टाकलेली आहे. छान परतून झाकून ठेवलेलं आहे. मस्त अशी भाजी बनलेली आहे. आणि ही जी हिरवी मिरचीची पेस्ट आहे ना ते छान पॅक करूनच फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे एकूण एकाचा वास पण बसतो. पॅक पण डबे असले तर खूपच चांगलं आहे, पण आता मी वाटीत काढलेलं होतं म्हणून आलू घेऊन पेपर लावून पॅक करून ठेवलं. इकडे मुगाची भाजी भात हे बनतच आहे, तोपर्यंत मी इकडं बाकीच्या भाज्या पनीर वगैरे सगळं काढलेलं आहे. हे पनीरची भाजी एक वेळा बनलेली आहे, म्हणजे एक तारखे दिवशी मी पनीरची भाजी बनवलेली होती आणि त्यामधलं थोडंसं पनीर मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर त्याच पनीरची भाजी बनवत आहे. विचार केला अगोदर की आता भाजी वगैरे म्हणजे ग्रेव्ही बनवायची होती मला, त्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर सगळ्या भाज्या चिरणं, मसाला बनवणं यामध्ये लेट होणार होता आणि तोपर्यंत दिनेशचे पप्पा येतील आणि आल्यानंतर घाईघाई करतात, तर येईपर्यंत टिफिन मला भरायचं होतं, म्हणून अगोदर तवा ठेवला, किचन स्वच्छ करून घेतलं आणि पीठ मी मळायला घेतच होते तितक्या त्यांचा फोन आला, म्हणत होते यायला थोडासा लेट होईल, तर बरं झालं म्हणले. आणि इकडे मी मसाला बनवण्यासाठी भाज्या सगळ्या चिरून घेत आहे. तर खूप सारे कांदे घेतलेले आहेत मी इकडे उभे चिरून घेतले आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडासा टोमॅटो इकडे प्लेटात चिरून ठेवलेला आहे, म्हणजे रात्री मी उपमा बनवलेला होता त्यासाठी मी टोमॅटो चिरून घेतलेले होते आणि टोमॅटो खूप मोठे मोठे आणलेले त्यांनी, त्यामुळे त्यामधला अर्धाच टोमॅटो घेतला आणि अर्धा मी तसाच उचलून फ्रीजमध्ये ठेवला, तेच टोमॅटो घेतलेला आहे. तर अगोदर मी इकडे पनीर तळून घेतलं, म्हणजे थोडंसं तेल घेतलं, तेलामध्ये पनीर आलट पलट करत छान तळून घेतलेलं आहे. आणि याच पॅनमध्ये आता टाकले मी मुठभर काजू, काजू परतून घेतले. आता टाकूया जीही भाज्या चिरले ते टाकूया, म्हणजे हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि चार पाच पाकळ्या लसूण, एक अद्रकचा तुकडा, हे सगळं टाकून छान परतून घेतलं. आता टाकूया मसाले. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर, म्हणजे पाव चमचा साखर टाकलेली आहे, टेस्ट छान येतो भाजीला. सगळं परतून घेतलं आणि थोडासा गरम मसालाही टाकला आणि झाकून ठेवलेले. मसाला इकडं बनत आहे तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. जसं मी तुम्हाला म्हणलं की भाकरी मला करायची आहेत अगोदर, तर भाकरी बनवण्या अगोदर मी गव्हाचं पीठ मळून घेते, कारण आता इकडं सगळीकडे पीठ पीठ होणारच आहे. तर गव्हाचं पीठ मळून झाकून ठेवते, पीठ भिजतही राहील आणि मग नंतर भाकरी बनवल्यानंतर किचन स्वच्छ करून घेता येते. तर गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेले, तसं तर मी चाळूनच ठेवलं, पण ठेवल्या ठेवल्या खूप दिवस झालेले, जास्त चपात्या बनत नाहीत ना आपल्या घरी, त्यामुळे आणखीन एक वेळा पीठ चाळून घेतलं मी. थोडंसं मीठ टाकलं आणि अगोदर मी इकडं कणिक मळून ठेवते. आणि मी तुम्हाला म्हणलेलं होतं की पूजा आणि गीता आल्यानंतरच मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे, पण खूप लेट झाला. आता टाईम सांगितलं दुपारचे दीड वाजत आहेत, आणखीन त्या आलेल्या नाहीत. तर आल्यानंतर स्वयंपाक कधी करायचं, जेवण कधी करायचं आणि बोलायचं कधी.
हा विचार केला आणि मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि अगोदर भाकरी बनवून टिफिन भरून दिलेला आहे, तर टिफिन घेऊन येत जात आहेत. आता मी इकडं पुढच्या तयारीला लागलेली आहे. तर इकडं बघू शकता मस्त असा मसाला बनवून तयार झालेला आहे. पनीर तळून झालेला आहे, कणगी मळून ठेवली आणि खीर बनवायची आहे मला. त्यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ भिजत घातलेले होते. तर एक पंधरा वीस मिनिट तांदूळ भिजलेले आहे, तर स्वच्छ धुवून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. अगोदर विचार केला होता की पनीरसाठी मसाला बनवून घेऊ, मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पण अगोदर मसाला बनवला तर काय होतं आणि परत मला दुसरं मिक्सरचं भांडं घ्यावं लागणार होतं, म्हणून मी अगोदर इकडे तांदूळ वाटून घेतले मिक्सरला, म्हणजे पूर्णपणे बारीक करायचं नाही, अर्धवट तांदूळ वाटलेले आहे, थोडंसं पाणी टाकून. आणि तोपर्यंत दूधही गरम करायला ठेवलं. दुधाला छान उकळी आलेली आहे, तर यामध्ये टाकले मी हे वाटलेले तांदूळ आणि एक सलग चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे गुठळ्या बनणार नाहीत. तर खीर बनतच होती. तर इकडे बघू शकता सगळेजण आलेले आहेत, गीता, पूजा सगळेजण आलेले आहेत. तर सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. अगोदर गळाभेट झाली आणि आता सगळेजण पाय धुवत आहेत आणि सगळ्यांची आपापली चर्चा सुरू आहे. आतापर्यंत एकटी एकटी कामं आवरत होते, आता सगळेजण आलेले आहेत, तर बोलत बोलत कामं आवरून घेऊया. आणि गीताची मुलगी घरभर फिरत आहे, कधी पर्स घेऊनच जात आहे, कधी म्हणते तिकडं जाऊया, कधी म्हणते इकडं जाऊया, तिची लुडबुड सुरूच आहे. आणि हर्ष म्हणजे गीताचा मुलगा, त्याची तब्येत ठीक नाही म्हणून आल्यानंतर तो <laughs> झोपलेलाच आहे, म्हणजे पीत झाल्यासारखं वाटत आहे त्याला, म्हणजे म्हणत आहे की उलटी आल्यासारखं होत आहे, डोकं दुखत आहे, म्हणून इकडं त्याच्यासाठी लिंबू पाणी बनवत आहे मी. तर पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्ध लिंबू, थोडीशी साखर, थोडंसं मीठ टाकलं आणि छान मिक्स केलं आणि हर्षला पिण्यासाठी दिलेले, ते पण पेला नाही, थोडंसंच पेलेला होता, म्हणजे काहीच खाण्याची पिण्याची इच्छा नाही आहे त्याची. तर इकडं खीर अर्धीवट बनली, तितक्यात सगळेजण आलेले होते. तर तांदूळ टाकून मी छान शिजवून घेतलं आणि नंतर साखर टाकली, विलायची पावडर टाकली. आता खिरीला मेन तडका द्यायचा आहे, तर म्हटलं कमी गॅसवरती थोड्या वेळ ती शिजू दे, म्हणजे साखर छान विरघळू दे. तोपर्यंत मी इकडं पनीरसाठी ग्रेव्ही बनवली, म्हणजे जे मसाला बनवून ठेवलेला होता ते वाटून घेतलेला आहे. आणि इकडं आमची चर्चाही सुरू. आणि जे लिंबू पाणी बनवलेलं होतं ते हर्षनं थोडंसंच पेलं, बाकीचं राहिलेलं होतं तर गीता तेच प्यायला घेतली. आणि इकडं मखाने खायला दिलेले आहे. आणि तोपर्यंत मी इकडं खिरीसाठी तडका तयार करते. त्यासाठी मी इकडं काजू घेतले, मुठभर मनुके घेतलेले आहेत आणि काजू मी अर्धवट वाटून घेतले, म्हणजे एका दोन भाग करून घ्यायचे आपल्याला. आणि तुपामध्ये तळून घेतलेले काजू आणि मनुके, आणि हा तडका मी खिरीत वतलेला आहे. खूप छान टेस्टी खीर बनून तयार होते. तर खीर तर बनलेली आहे. आता इकडं भाजी बनवून घेऊ. पूर्ण तयारी मी करून ठेवली. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं, अर्धा चमचा जिरं आणि थोडीशी हळदी पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, कलर छान येतो. परतून घेतलं आणि जी ग्रेव्ही बनवून ठेवलेली होती ती टाकलेली आहे, परतून झाकून ठेवलेलं आहे. आणि डब्यामधलं तेल पण संपलेलं होतं, तर अगोदर मी तेल काढून घेतलं, म्हणजे अधूनमधून ही छोटी छोटी कामं होऊनच जातात. तोपर्यंत हा मसाला पण छान भाजले तेल सुटेपर्यंत. मध्ये काजू आणि साय मी मिक्सरला बारीक करून घेतलं आणि ही पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे या भाजीला खूप छान टेस्ट येतो, एकदम क्रीमी टेस्ट येतो.
ते टाकून छान परतून घेतलं. नंतर मी जे पनीर तळून ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे. दोन चमचे कसुरी मेथी टाकली, फ्लेवर छान येतो. छान मिक्स करून झाकून ठेवले. एकदम मस्त अशी paneerchi_bhaji बनलेली आहे. तर पूर्ण स्वयंपाक झाला, फक्त चपात्या बनवायच्या ठेवल्या. विचार केला की जेवण करते वेळेस गरमागरम चपाती बनवूया. आता तोपर्यंत आम्ही गाजराचा हलवा एन्जॉय करत आहोत. तर या तुम्ही सगळेजण गाजराचा हलवा खाण्यासाठी. तर हलवा खाऊन झाला, थोड्या वेळ आमची चर्चाही झाली. आता परत मी किचनमध्ये आलेली आणि एक वेळा तुम्हाला भाजी दाखवली. खूप छान भाजी बनलेली आहे. तर आता चपाती बनवून घेऊया. तर कणिक मी छान असं मळून घेतलं, छान सॉफ्ट करून घेतलं. पॅन गरम व्हायला ठेवलं आणि चपाती आता लाटून घेऊया. बाहेर सगळ्यांची मस्ती सुरू आहे, तोपर्यंत मी इकडे गरमागरम चपाती बनवून घेते. तर बघू शकता एकदम छान असं टम्म फुलून चपात्या तयार आहेत. तर चपात्या मी सगळ्याच बनवून घेते आणि मग निवांत आम्ही जेवण करू. तसं तर खूप लेट झालेलं आहे. तर पूजा, गीता सगळेजण इथंच आलेले आहेत. तर इकडे मी बोलत बोलत चपात्या बनवून घेते. तर बहिणी आल्यानं आणि नवीन पाहुणे आल्यानं हे हाच फरक असतो की बहिणी आल्यानंतर आपण जिथं आहोत तिथं येतात आणि आमची चर्चा सुरू होते. पण नवीन पाहुणे आले ना काय होतं, <laughs> सगळेजण बाहेर बसणार, मग तेव्हा आपली धावपळ खूप होते. किचनचं आवरायचं का त्यांच्याशी बोलत बसायचं, काय करायचं, थोडंसं हे होतं. पाहुणे येण्या अगोदरच पूर्ण स्वयंपाक करून सगळी तयारी करून ठेवायची असते. पण जेव्हा आपली बहिणी येतात ना त्यावेळेस कसलीच तयारी करायची काही गरज नाही आहे, कारण जीही कामं राहतात ते सगळेजण मिळून करतो आपण. तर इकडं स्वयंपाक पूर्ण बनलेला आहे आणि जेवण थाळी पण इकडे रेडी आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. गरमागरम चपाती, paneerchi_bhaji, खीर, भात, वरण आणि इकडे मी उडदाचं पापड पण तळत आहे. हे उडदाचं पापड ना सगळ्यांचं फेवरेट आहे, सगळ्यांना खूप आवडतं. तर इकडं मी नंतर उडदाचे पापड तळून घेतलेले आहेत आणि पूजाने मेथीची भाजी घेऊन आलेली होती. तर मला बोलत बोलत तिने भाजी पण निवडून ठेवली उद्या बनवण्यासाठी. म्हणजे उद्या काय बनणार टेन्शन नाही, आता मेथीची भाजी पूजाने निवडून ठेवलेली आहे. तर आमचं जेवण झालं आणि आता आम्ही बोलत बसलेलो आहोत. जे भांडे होते सगळे जमा करून ठेवले, नंतर मी घासणार, कारण आपली घरची कामं दिवसभरही संपणार नाहीत. तर म्हटलं थोडा वेळ बोलत बसूया. आणि इकडे बघू शकता गीताची मुलगी खूप रडत आहे मोबाईलसाठी.
आजकाल.
आजकाल ना लहान मुलांना मोबाईलचं खूप वेड लागलेला आहे. मोबाईल हातात दिला की झालं, मग त्यांना कशाचंच भान राहत नाही. आणि जसं मोबाईल घेतलं इतकं रडायला लागतात की ते <laughs> समजणारच नाहीत असं आहे. तर जेव्हा तिला मोबाईल दिला तेव्हाच ती शांत बसली. तर थोडा वेळ बोलत बसलो. आता गीता आणि पूजा जायला निघालेले आहेत. वाटत होतं आज एक दिवस ठेवून घ्यावं, म्हणजे दोन तीन तासामध्ये स्वयंपाक, जेवण, बोलणं, बसणं सगळं झालं आमचं. मला काय बोलल्यासारखं ते वाटलंच नाही. तेच म्हणलं गीताला की आज एक दिवस राहा, सकाळी जा, पण नाही जायचं आहे म्हणत आहे. म्हणजे ती पण आता पुण्याला जाणार आहे, भेटण्यासाठी आलेली होती. तर सगळ्यांना भेटून छान वाटलं. आता इकडं आमचा फोटोशूट होत आहे, म्हणजे एक आठवणीसाठी, आपल्या मेमरीसाठी फोटो व्हिडिओ हे बनत असतं. आणि यामध्ये शेरूचं पण सुरूच होतं, माझं घे माझं घे, ते होतं, त्याची पण फोटो काढली. तर असं ताईनो, हाच होता आजचा video. Bye bye, take care.